त्या घाटात आमच्याशिवाय कोणी नाही, पूर्ण अंधार, म्हणजे फक्त रात किड्यांचा आवाज आणि पण लाईट नाही, गाडी नाही, काहीच नाही. गाडी चालूच आहे. एक तास झाला, दीड तास झाला, 2 तास झाले त्याच घाटात आम्ही. फुटलेल्या काचा मला आपल्या ट्रकच्या वगैरे असतात ना साईड मिरर, त्यातले फुटलेले मला एका ठिकाणी असं जाणवलं की आहे. राऊंड मारला की परत तेच दिसायचं. असं मला बऱ्याचदा दिसलं ते. तर म्हटलं, अरे थांब. माझ्या मित्राला म्हटलं, अरे बाबा, हे मला सारखं दिसतंय, तुला दिसत नाही का? तो म्हटलं, हो दिसतंय. म्हटलं, असं कसं होईल की आपण इथूनच जातो आणि हीच काच सारखी फुटलेली दिसते आपल्याला? तिथंच साईडला थोडी पुढं गाडी घेतली. आता मागं घाटाचा कठडा, आम्ही त्या कठड्यावरती बसलो आणि ती गाडी लावली. पूर्ण थंड मस्त वातावरण होतं, अंधार, एक बुडूक अंधार, काही दिसत नव्हतं, नुसता असा रातकिड्यांचा आवाज. जसं आम्ही बसलो, एक 2-3 मिनिटाच्या पॉज नंतर मला एका बाईच्या हसण्याचा आवाज आला.
बापरे, मधूनच?
मधूनच. आणि तो आवाज म्हणजे आमच्या पुढं गाडी, हा रस्ता, बाजूला गाडी लावली आणि त्या गाडीच्या पलीकडून असं वाटत होतं की त्या गाडीच्या पलीकडे कोणतरी उभं आहे आणि एक बाई हसती.
वस्ती वगैरे होते का आजूबाजूला?
काहीच नाही. तर हसायचं झालं की एक ओल्ड असा 70, 60, 70, 70, 75 वर्षा वयाचा माणूस रडतोय कंटिन्युअस, म्हणजे इनसिंक त्यांचं, एक हसती एक रडतोय. मग तो हसायला लागला की ती रडायला आणि मध्येच असा त्या पुढून आवाज यायचा, मध्येच आमच्या मागून आवाज यायचा. म्हणजे आम्हाला असं वाटायचं की मागं दोघं कोण उभे आहेत की काय. हे जवळजवळ 4:30-5 वाजलेपर्यंत चालू होतं.
हा व्हिडिओ पूर्ण पाहण्यासाठी बायोमध्ये लिंक दिलेली आहे. लिंकवर क्लिक करा आणि मिस्ट्री टॉक्स युट्यूब चॅनलला जाऊन पूर्ण व्हिडिओ पहा.